आम आदमी पार्टीच्या वतीने पहलगाम येथे झ- पर्यटकांवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज हातामध्ये काळे झेंडे घेऊन अतिरेक्यांच्या या कारवाईचा निषेध करण्यात आला. यावेळेस अतिरेक्यांचं पोस्टर जाळून अतिरेक्यांचा खात्मा करा असा मागणी देखील यावेळेस करण्यात आली. आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते यावेळेस सहभागी झाले होते. आम आदमी पार्टीचे ठाणे जिल्हा अध्यक्ष श्री अमर आमटे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन ठाणे रेल्वे स्टेशन परिसरामध्ये करण्यात आलं.
आज या ठिकाणी ठाणे रेल्वे स्टेशन या ठिकाणी आम आदमी पार्टी ठाणे जिल्ह्याचे सर्व कार्यकर्ते पहलगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्याचा निषेध म्हणून या ठिकाणी सर्व कार्यकर्ते एकत्र आलेले आहेत. जे निष्पाप नागरिकांना या आतंकवाद्यांनी मारलेलं आहे, त्यांना श्रद्धांजली वाहण्याकरिता हे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे. <clears throat> निष्पाप लोकांचा बळी ही लोक घेत आहेत, ही आतंकवादी घेत आहेत, याच्या मागे पूर्णपणे पाकिस्तानचा हात हा महत्वाचा मुद्दा आहे. कालच आपण न्यूजमध्ये बघितलं की पाकिस्तान सेना मुख्यालयामध्ये त्यांचा एक पदाधिकारी मोठा केक घेऊन जाताना दिसला. म्हणजे याचा अर्थ काय, म्हणजे पाकिस्तान याच्या मागे आहे का? माझी भारत भारत भारताच्या शासनाला विनंती आहे की त्यांनी पाकिस्तानच्या विरोधात कठोर कारवाई केली पाहिजे.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.